नमस्कार शेतकरी मंडळी, शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मंडळी, आज आपला विषय आहे मका पिकातील तणासंदर्भात. मंडळी, माझे नाव रजनीकांत माधव सानप. आपल्याला माहिती आहे की आपण मका पिकाची लागवड करतो, त्याचे कोंब मोठे होतात. त्याचप्रमाणे मका पिकातील तण देखील वाढते. तर यावर आपण उपाय पाहणार आहोत. मी पण आपल्याप्रमाणे साधारण शेतकरी आहे. आपण पाहू शकता मंडळी, आम्ही हे मका पिकाची लागण केली होती. या दरम्यान आम्ही युरियासह टाटा ॲट्राटॉप हे तणनाशक पावडर एकत्र करून फवारणी केली. एका गोणीला 1 किलो याप्रमाणे प्रमाण वापरले होते. आम्हाला याचा उत्तम रिझल्ट मिळाला आहे. आपल्यालाही याचा उत्तम रिझल्ट येईल. आपण वापर करून पाहावा.
आपण पाहू शकता की मकामध्ये तण बिलकुल नाही आणि सर्वत्र मकाचे पीक आलेले आहे. तुम्हालाही भरपूर लाभ मिळेल. वापर करावा व आपल्याला काय अनुभव आला हे आम्हाला अवश्य कळवा.
असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी मित्र या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.